आपलं आता निवडणुकीचं वर्ष सुरू आहे पुढच्या वर्षीच्या एप्रिल मे मध्ये निवडणूक काही तर त्याच्या तयारीला आज सगळ्यांनी लागण्याची गरज आहे आणि बाकीच्या सूचना काय येत आहेत त्यानुसार मग आमची सूचना काही असतील त्या मांडू त्या सूचनांवरती आमची काही मतं असतील आम्ही मांडू बैठकीनंतर या विषयावरती बोलणं अधिक योग्य राहील सत्तावीस परंतु मोदीजींच्या समोर शेवटी अगदी मोदीजींच्या समोर चेहरा हा एक विषय असला तरी देखील ह्या आघाडीला आता कोणीतरी एकत्रित एक समन्वयक म्हणा निमंत्रक म्हणा त्याच्या त्याच्यानंतर जर शक्य असेल आत्ता एवढ्यामध्ये तर एखादा चेहरा आपल्याला ठरवता येतो का त्याचा विचार आजण्याचा उद्या हा करावा लागेल असू दे ना त्याच्यामध्ये बघा आम्ही एकत्र जे आलेले आहेत ते आम्ही कोणाच्या डोक्यामध्ये नेतृत्वाची हवा नाही भरलेली तर देश आम्हाला वाचवायचा आहे ज्या पद्धतीने आता काल सुद्धा खासदारांचं निलंबन झालं काल आपण महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एकूण सगळं चित्र बघितलं हे बघितल्यानंतर देशातली लोकशाही ही, ही शेवटची घटका मोजते का हा एक प्रश्न आहे आणि तिला जर का जिवंत ठेवायचा असेल तर, तर सगळ्या जणांनी आणि तशी मला वाटतं सगळ्या कोणाच्या डोक्यात नेतृत्वाची हवा नाही आहे देश हा सर्वोच्च आहे देशातली लोकशाही ही वाचली पाहिजे कारण देशातली लोकशाही जगली तर देश जगेल आणि ती जगवण्यासाठी आम्ही इंडिया बनून एकत्र आलेलो एक एक ऐका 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 आपण एक दोन दिवस अरे ऐका एक मिनिट पहिले तुमच्यामध्ये एक कोणतरी करा नाही अजिबात नाही अजिबात नाही केजरीवाल आहेत केजरीवाल अजिबात नाराज नाही आहेत केजरीवाल आणि माझी बैठक झाली चांगलं हस्तखेलचं वातावरण होतं साहजिकच आजच्या बैठकीच्या निमित्ताने सुद्धा आमच्या काही सूचना एकमेकांशी आम्ही बोललो आणि बाकीच्या सुद्धा गोष्टी पक्ष आहे काँग्रेस जे लिहिले ते मला सोबत बसलेले आहेत तुम्ही सांगा नाही एक एक मिनिट पहिले होऊ रे कारण हा प्रश्न कोणाचाही गैरसमज होता का म्हणे सामनाच्या अग्रलेखाचा अर्थ असा आहे की आता ज्याला आपण म्हणतो ना घोडा मैदान जवळ आलेला आहे रणांगणावरती आता प्रत्यक्ष उतरण्याची वेळ आलेली आहे अशा वेळेला सगळं सैन्य तर जमलेलं आहे पण पन एकत्रितपणाने पुढे जाण्यासाठी अगदी थेट पंतप्रधान पदाचा चेहरा जरी नसला तरी साधारणतः एक कोऑर्डिनेटर ज्याला म्हणतो म्हणजे त्याचं नाव जारी केल्यानंतर तोच पंतप्रधान होईल असं नाहीये या गोष्टी जसं जॉर्ज साहेब निमंत्रक होतेच ना त्याच्यानंतरही मला वाटतं अलीकडे पलीकडे तेव्हाही कोण असतील आता शरद यादव होते तर ते कोणतरी निमंत्रक लागेल त्याच्यानंतर मग पुढे जायला पाहिजे एक नाहीतर काय होतं सगळेजण आपापल्या राज्यात बिझी असतात ते मी मागेही बोललो होतो सगळेजण आपापल्या राज्यामध्ये हे व्यस्त असतात त्याच्यामुळे सगळ्यांना एकत्रित आणणं त्याच्यासाठी था। एक व्यक्ती लागेल असं आहे बघा उगाच काहीतरी तारे तोडण्यात ते अर्थ नाही सगळ्यांशी बोलू त्याच्यात जे काय असेल मी तुम्हाला काय सांगितलं की सगळेजण एकत्र येण्याचं कारणच आहे की देशातली था लोकशाही जगली पाहिजे सगळ्या नेत्यांनी तुमच्या नावावर नाही असं असं अजिबात मी काय बोलत नाही कारण मी सुद्धा काही सुचवणार आहे त्याच्यामुळे <laughs> मी कोणत्याही हरभऱ्याच्या झाडावर चढणाऱ्यांपैकी नाही कारण तुम्हाला कल्पना आहे की मी मुख्यमंत्रीपदसुद्धा मला ती जबाबदारी म्हणून स्वीकारावं लागली आणि जेव्हा मला कळलं तेव्हा मी एक ते एका क्षणात सोडून दिलं त्याच्यामुळे मी कोणत्याही वेळी वागते स्वप्न माझ्यासमोर माझा देश आहे माझा महाराष्ट्र आहे आणि त्या देशातली जनता शेवटी ती जनता आपल्याकडे बघते आम्ही आमची स्वप्न घेऊन व्यक्तिगत मला पंतप्रधान व्हायचं आहे उपयोग काय जनतेला मी हवा की नको मी म्हणजे ज्याला पाहिजे असेल तो आणि एवढे केल्यानंतर आता सुद्धा माझ्याकडे राज्यातल्या शेतकऱ्यांचा व्हिडिओ आलेला आहे फार हृदयद्रावक आहे तो हृदयद्रावक आहे गेल्या महिन्यात माझ्याकडे हिंगोलीतले शेतकरी आले होते त्यांनी तर स्वतःच्या अयय अवयव इत्याला काढले असं अशी परिस्थिती असताना जर आम्ही मूर्खासारखे एखाद्या भ्रमात राहणार असू तर आम्ही देश देशाचे शासन करते म्हणून नालायक मिनिट जरा एक एक मिनिट आता आघाडीमध्ये काही नवीन मित्रांना घेणं गरजेचं आहे का जे जुने मतभेद असतील त्यांना बाजूला सारून सामावून घेणं गरजेचं आहे पहिला महत्वाचा मुद्दा इंडिया आघाडीमध्ये आता सुद्धा ज्यांच्यामध्ये पूर्वी मतभेद होते ते एकत्र आलेले आहेत आणखीनही जर पूर्वीचे मतभेद काय होते त्या कोणत्या थराल होते आणि त्यांच्या मनात त्या आधुनिक सुप्तावस्थेत आहेत का हे तपासून मग एकूण त्याची व्याप्ती वाढत येईल पण आता तुर्त जे आहेत ते सुद्धा मजबूत करणं एकत्रित राहणे महत्वाचे क्या उम्मीद है किस तरह की चर्चा आज की बैठक में सलाह मशुरा होगी विचार विमर्श होगा और जैसे मैंने कहा की अब दिसंबर तो आधा चला गया आने वाले साल में चुनाव तो होने जा रहे हैं अप्रैल और मई में, में तो अब समय आया है की सारे लोगों ने मिलकर जो बातें आज तक शायद बाकी रही हैं, जैसे कि मैंने कहा कि एक बात होगी और, और सारे लोग जो आए हैं तो उनकी भी बातें हम सुनेंगे और सारी मैं भी मेरी बात कहूंगा फिर देखते चेहरे को लेकर काफी बात होगी देखो कोऑर्डिनेटर को भी एक चेहरा होना चाहिए नहीं तो विधान चेहरे का कोऑर्डिनेटर कैसे बनेगा त्यांच्याबरोबर आमची चर्चा सुरू आहे आणि या सगळ्याच गोष्टीचा काय तो निर्णय आता थोड्या दिवसात ठेवा लागेल म्हणते की लोकसभा आहे ती भारतासाठी महत्वाची आहे मोदींसाठी नाही देवेंद्र फडणवीस आता लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला लागलेले ते असं म्हणतात की जे सगळे एकत्र आलेले आहेत ते स्वार्थासाठी एकत्र आले होय होय आमचा स्वार्थ आहे आमच्या देशाचा हेच हा आमचा स्वार्थ आहे आहेच स्वार्थ माझ्या देशाचं हित माझ्या देशातील लोकशाही आमचा स्वार्थ आहे माझा स्वार्थ आहे बोला पुढे काय त्यांच्यासाठी मोदी किती महत्वाची असते नसेल हा विषय आमच्याकडे नाहीच आहे आमच्या डोळ्यासमोर मोदी नाहीच आहे आमच्या डोळ्यासमोर भारत ज्याला भारत माता म्हणतो ती तो देश आहे त्याच्यामुळे त्यांचं काय कार्यस्थिती त्यांना करू द्या ते आता जसं त्यांनी मध्य प्रदेशमध्ये अचानक शिवराजजींना बदल तसं कदाचित ते मोदीजींना बदलू शकतील त्यात तो त्यांच्या पक्षांतर्गत प्रश्न आहे त्याच्यात मी जाऊ इच्छित नाही आमच्या डोळ्यासमोर माझ्या देशातली लोकशाही जिवंत राहिली पाहिजे हा मुद्दा आहे सीट शेअरिंग हा आज करावंच लागणार आहे माझ्या वतीने तुम्ही करून आण माझी सीट शेअरिंग अजित पवार असं म्हणतोय की दोन हजार चोवीस पवार अजित पवारमंत्री होती राज्यामध्ये आघाडीमध्ये किती मुख्यमंत्री होते बघा प्रत्येकाला स्वप्न बघण्याचा अधिकार आहे आणि अजून त्याच्यावरती टॅक्स लागलेला नाहीये नाहीतर आपल्याकडे तेही एक यंत्रणा येऊ शकते कारण एआय वगैरे ते एवढं विकसित झाले की दुखंडे तुम्हाला काल स्वप्न पडलं होतं तुम्हाला पंतप्रधान व्हायचं तुमच्या स्वप्न दिसलं तर एवढा टॅक्स भरा त्याच्यामुळे बघू दे ना त्यांना स्वप्न बघायचं मुख्यमंत्री पंतप्रधान व्हायचं मुख्यमंत्री आता आता आज मी भेटी घ्यायची सुरू करेन संध्याकाळी कोणा कोणाला भेटलो तुम्हाला मी सांगेन आणि आणि ह्याच्यामध्ये मला जरी थंडी म्हणून मी जॅकेट घातलं पण असं हुडी बिडी घालून गॉगल घालून काही भेटायची गरज नाही जो होत आहे खुले आम करतो देखो ऐसे मैं तो बिहार गया नहीं हूँ अभी जो गया था पटना में उसको कुछ महीने हो गए तो पांच महीने हो गए आज सारे लोग इकट्ठा मिल रहे हैं तो देखेंगे ना बिना कुछ समझे कुछ बातें ठीक नहीं है कांग्रेस की भूमिका आपके सामने में बात भी लिखी गई है कि कांग्रेस की हार है ये इंडिया लाइंस की हार नहीं है आपको लगता है की नहीं देखो ये स्थिति जैसे खास कर, कर जो चुनाव हो गए तेलंगाना छत्तीसगढ़ मध्य प्रदेश राजस्थान मिजोरम मिजोराम मिजोरम का रिजल्ट तो अलग ही लग गया लेकिन खास कर, कर अगर मैं बात करूँ छत्तीसगढ़ मध्य प्रदेश राजस्थान पाँच साल पहले तीन तीनों राज्य कांग्रेस जीते थे लेकिन पार्लियामेंट में अलग परिणाम आया तो वैसे भी हो सकता है क्योंकि लो, लोग अब सोचने लगे हैं और हमारी अगर बात करें तो 99 में हमने कारगिल जंग के बाद पार्लियामेंट चुनाव के साथ असेंबली चुनाव लिया था नतीजा ये हुआ कि केंद्र में हमारी गठबंधन की सरकार आई लेकिन स्टेट में हम हार गए तो लोग आप सोचते हैं सोच समझ कर मतदान करते हैं इंडिया चुनाव कहाँ तो लड़ेगा जहाँ वहां के क्षेत्रीय पार्टी जैसे महाराष्ट्र में चुनाव होता तो इंडिया लड़ती लेकिन राजस्थान में दूसरी कोई पार्टी क्षेत्रीय पार्टी है नहीं छत्तीसगढ़ में नहीं है मध्य प्रदेश में नहीं है तेलंगाना में किसी के साथ इंडिया में जो आए हुए हैं वो चुनाव नहीं लड़ रहे थे हमारे साथ तो वो इंडिया एज इंडिया हमने चुनाव लड़ा हाँ कागज पर देखे तो हाँ लेकिन वहाँ की अगर क्षेत्रीय पार्टी की बात करें तो वहाँ की मुझे नहीं लगता कि कोई क्षेत्रीय पार्टी हमारे आ, इंडिया में शामिल थी अलग का चेहरा अरे देखो अभी तो मुझे जाना है बैठक में तो तो मेरी राय जो है मेरी जो विचार है मैं बैठक में कहूंगा पहले क्यों कहूंगा मैं, मैं, मैं कुछ भी कहकर एक एक मिनट मैं कुछ भी कहकर किसी की गलतफहमी नहीं करना चाहता हूँ जो भी है हम मिल ही रहे हैं तो मिलकर बात करेंगे विरोधी एक मिनट तो त्यांचा निर्णय काय तो घेतलेला आहे आता आम्ही संसदेच्या निवडणुकीबद्दलच आजची बैठक आहे त्याच्यामुळे आज काय झाले उद्या काय झालंय त्याच्यापेक्षा निवडणुकीत आम्हाला काय करायचंय त्याच्यावरतीच आम्ही आज भेटतो शेतकरी अडचणीत आहे असं म्हटला आता रविकर तुटकरी अनेक म्हणजे आंदोलन आहेत राज्याचे मुख्यमंत्री हे पनवती आहेत मुलाची मुलाचाच भाग आहेत राज्याचे मुख्यमंत्री अशी टीका तुण्था आहेत मग सरकार अनुभव आहे शेतकऱ्यांचा नाही पण मग त्याच्यात काय तुमच्या मनात काय शंका आहे भेटणार आहात व पुलवामाचा एकूण सगळा हो बघू एकदा काय बोलतात माझं प्रत्यक्ष बोलणं तर उद्या कारण आतापर्यंत त्यांना मी टीव्हीवर बघितले किंवा पेपरमध्ये त्यांची मतं वाचलेत तर व्यक्तींशी आजपर्यंत मी कधी भेटलो नाहीये आज सगळ्यांशी इंडिया बैठकीच्या निमित्ताने जेवढे जेवढे आज दिल्लीत आहेत त्यांच्याशी इंडिया बैठकीत मी भेटणारच आहे मला इंडिया आदा आदानीच्या आंदोलनाबद्दल इंडियाचा हा विशेष नाहीये इंडिया म्हणजे इंडिया आघाडीचा हा माझ्या मुंबईचा महाराष्ट्राचा त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांचा जिवाळ्याचा विषय आहे जे जे मुंबई प्रेमी आहेत जे जे महाराष्ट्र प्रेमी आहेत ते त्या ते ते आंदोलनात सहभागी झालेत आणि होतील